जातीच्या वर्णानुसार कामाची विभागणी करून अतिशय जाचक प्रथा मनुस्मृतीमध्ये होत्या. म्हणजेच चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण करून त्याप्रमाणे कामे करण्याची तरतूद मनुस्मृतीमध्ये होती. दलित, शोषित, अस्पृश्यांना अतिशय हीन दर्जाची वागणूक मिळावी, शिक्षणापासून वंचित ठेवले म्हणजे या समाजाचा विकास होणार नाही व त्यांना कायमचं गुलाम म्हणून वागण्याच्या दृष्टीने मनुस्मृतीमध्ये जाचक नियम केलेले आहेत. स्त्रियांनी चूल आणि मूल यामध्येच त्यांचे संपूर्ण जीवन जगायचे, पुरुषांच्या मर्जीप्रमाणेच वागावे, पुरुषांची सेवा केली तरच कल्याण होऊन स्वर्ग प्राप्त होतो. स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये, स्त्रियांना धार्मिक अधिकारापासून वंचित ठेवण्याचा नियम होता. अशा अनेक गोष्टी होत्या. स्त्रियांना त्यांच्या अधिकारापासून त्यांच्या मर्जीप्रमाणे वागता येत नाही असे मनुस्मृतीमध्ये नमूद आहे. मनुस्मृती हा धर्मशास्त्रानुसार हिंदूंचा धर्मग्रंथ आहे असे लिहिल्या गेलेले आहे. दलित, शोषित, अस्पृश्यांना, शेतमजुरांना, अल्पभूधारक व सामान्य लोकांना मनुस्मृती अतिशय घातक आहे असे महात्मा फुले यांनी बोलताना मनुस्मृतीवर टीका केली होती. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती वाचल्यावर त्यांना असे कळाले की अस्पृश्य, दलित, बहुजन, शोषित, शेतमजूर व स्त्रिया यांना मनुस्मृतीमध्ये अतिशय हीन दर्जाची वागणूक मिळाली, जेणेकरून या समाजाचे आर्थिक, सामाजिक हक्कापासून वंचित ठेवले जाईल व यांना कायमचं गुलामगिरीत जीवन जगावे. हे जेव्हा बाबासाहेबांच्या वाचनात आले त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन करण्याचा निर्णय घेतला व अखेर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला असंख्य अनुयायासमवेत महाड येथे मनुस्मृतीचे निषेध करून दहन करण्यात आली, जेणेकरून या मनूच्या विळख्यातून समाजात जागृती होऊन समाजाचा विकास होईल. हे अतिशय धाडसी व महत्त्व महत्त्वपूर्ण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले व समाजाला नवी दिशा दिली. धन्यवाद. जय भीम.